म्हणून छेड काढीत होते?
अयो अयो
का म्हणून छेड काढीत होते? का म्हणून छेड काढीत होते? का म्हणून छेड काढीत होते? काय केलं यांनी?
नाही, मी नाही, आम्ही नाही काही नाही केलं.
काय केलं? लाव एक एक त्यांच्या लाव.
मारी ती तरी मला. हे किती गोड वाटतं ग मार मारा तुला.
अरे काय
हे हे- हे संस्कार आहे का तुमचे?
इथं मारा इथं.
तो म्हणतो मार या बाई, इथं मार म्हणतो पाय.
तुम्ही मला काय बोलून राहिले? दो, दोन मिनिटं दोन. अरे तुम्ही कामावर गेलते ना?
ला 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 ला. चला बाई, लय काम आहेत आता, इथलं सगळं उरकावं लागल. जाऊन दे, नंतर उरकते. थोडं ना रानात चक्कर मारून येते मी. असं पण दिवसभर कामच करत असते मी.
अग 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 लयच भारी सुने भो, मालकिनीची एक नंबर सुने. काय गेली हा, लयच आवडते राव. मी जेव्हापासून आलो नाही राहायला तेव्हापासून बघितलंय तिला, एवढी आवडते मला लईच लईच. पण हिम्मत व्हाय ना, जर मालकिनीला कळलं ना मला देईन हाकलून रूम मधून. इथं एक तर गावात रूम भेटत नाही कुठं. मिरच्या न्यायला आली का घास कापायला आली नेमकं? हा, मिरच्याच तोड राहिली वाटतं. पण एक दिवस आहे ना आईला मी शंभर टक्के बोलणार आहे. आज बोलू काय बोल वाटतंय मला आज. <laughs> काय रे, काय करतो?
काय नाही, ते बी एस एन एल लँडलाईन करतोय ना.
काय करतो
B S N L landline.
म्हणजे? शेण भरलं का?
एवढी सुंदर पोरगी,
शेण भरलं का गायचं?
मला काय घेणं नाही त्याची. एवढी चांगली सुंदर देखणी पोरगी अशी मिरच्या तोडताना कसं वाटतं रे? जाऊ का मदत करू का मी?
हे बघ, तू घरी जाय बरं, घरी जाय तू, जाय घरी जाय तू, इकडे येत जाऊ नको बरं. तुला सांगतो मी,
पावत नाही मला, पावत मी ना मदत करायला जातो.
हे बघ एक मिनिट हा, तुला सांगतो मी शेवटचं, इकडे यायचं नाही. तुला किती वेळेस सांगितलं मी रानात, घरी थांबत जाय तिकडं.
म्हणजे ऐक ना, मला आहे ना जाम आवडत ती.
हम्म काना माग टाकीन तो आहे निबार.
तुला बी आवडते का?
दादाला सांगू का तुझं नाव? नाही ते एक काम करतो, तुझ्या मालकिनीला सांगतो डायरेक्ट मी. आवडत आहे म्हणजे? अरे म्हणजे आपण त्यांच्या घरी राहतोय, तिथं घाण करायची का तुला? हा, चव घालू नको तू.
दिसती काय येडा ती.
अरे बावळाटा, लग्न झालेलं आहे तिचं, नवरा आहे तिला.
मला नको सांगू जाऊ दे.
हा, हे चुकीचं आहे बरं का, हे असं वागू नको तू, नाहीतर मी काय करीन डायरेक्ट मी मालकिनीला सांगन, आपल्याला हाकलून देते.
कोणाला सांग, मला नको सांगू, मला जाम आवडत ती.
चल घरी वय तू, घरी चल रे.
बरं ऐक, मी काय म्हणतो, बरं ऐक, या बाय,
हा
छापा काटा करू
हम्म.
नाही तर एक काम करू बाय, ज्याला पटल ना त्याची
हम्म. नाही नाही पटवायचीच नाही आपल्याला, पटवायची नाही, पटवायची नाही, नाही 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 घरी चल तू, घरी चल रे.
कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन नको. मला पाठवायची, मला पाठवायची, मला पाठवायची. हे बाय, हे बाय, हे बाय, तू बळजबरी नको करू बरं का.
नाही नाही घरी चल तू, बावट आणि नको करू काही.
मला मला पाठवायची.
आई पोरं बी सगळं काम आवरलं म्हणे मी वावरात जाऊन येते. मग अजून का बरं येईना काय माहिती बाई. ही पोरं बी कुठं जाऊन बसली का गप्पाच मारीत बसती. कुठे गेलती का बाई?
रानात.
मग तिथं कोणी भेटलं होतं का?
नाही, कोण नाही भेटलं. ते मिरच्या काढल्या मी जरा जाऊन.
मी तेच म्हणले बाई हिला लई टाइम लागला, मग कोणी भेटलं काय आपलं भावकीचं बसली गप्पा मारत.
नाही नाही, इथं तुम्ही एवढं कामाला सुधरून देताय का मला?
अगं सु अगं काम सुधारायचं नाही काही, पण मग लोक कसे ग कान भरून देत्या.
एवढं गप्पा माराय मला टाइम भेटणार आहे?
जी नांदत असली तिला पळायला लावी, त्यांची पळत असली तिला म्हणत्या घर चांगलंय नांद. असे लोक आहे मग त्याच्यामुळे मग मला काळजी लागून राहिली होती.
हम्म, ते तर आहेच. ज-
कामाचं काही नाही, आता तुलाच कर नाही, थोड्या वेळाने तुलाच कर नाही, तुला तर माहिती मी कामाला हातच नाही लावीत.
हम्म, बरं आत्या ऐका की, मी ना ह्यांना फोन केलता बर का, पण ना ह्यांचा अजून पेमेंटच नाही झाला.
हम्म हम्म हम्म
आणि ना माझ्या घरी लग्न आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
हा
तर मला ना साडी घ्यायची, पैसे नाहीत माझ्याकडं.
आज किती तारीख आहे ग?
आज अं, दहा तारीख आहे.
दहा तारीख आहे ना?
हा.
मग कालच बाबूरावचा त्यांचा हप्ता भरलाय.
हा का?
मग त्याच्याकडून भाडं घ्यायला जाते ना.
हा, तेवढं बघा ना, आणलं तर बरंच होईल, मला तेवढी साडी घेता येईल.
मग पाच हजार रुपये येतील तुला.
हा ना, बरं होईल, माझ्या दोन तरी साड्या येतील त्यात.
मग हा जाऊ दे, ह्या महिन्याचे पेमेंट ना तू लग्नामध्येच खर्च कर. मी ना आता जाते मग त्याला तिकडे चक्करला, पाहते तो घरी आहे का नाही, आहे का नाही.
हा चालेल. हा. बरं बरं चालतंय.
तेवढंच भेटलं तर मग जाऊ दे मरू दे, कायला तू त्याला बी फोन करते, याच्याकडून भेटलं का तू घे आणि जाय.
हम्म, हा चालतंय चालतंय.
हा जाऊ का मग?
हो हो चालेल, मी उरकते घरातले काम.
हा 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 उरा.
हा
बाबूराव
का हो मालकी बाई?
घर भाडं काल तुमच्यावाला महिना भरला.
नाही भरला. काय झालं, पोराचं पेमेंट आहे ना, पगार थोडा पुढं सरकला ना, दोन का तीन तारखेला होणार.
हा कवर कारण द्यायचे असे?
नाही नाही झाला का लगेच तुम्हाला तुमचं हे बघा, मी काय मालकी तुमचा पगार ठेवला का?
दोन महिन्यापासून तुम्ही भाडं देईल नाही,
मी पेमेंट ठेवला का?
पण टायमिंगला नाही तर त्याचा काय उपयोग आहे?
अरे पण जात होते मागं पुढं पगाराचं, तर दोघाही दोघाही कामावर जाते ना.
नाही नाही या बा तुम मी तुम्हाला मी सांगून देते, या या गोष्टीमुळेच तुमची माही खटखट होईल. पहिले पहिले तुम्हाला एक तर रूमच देत नव्हती मी.
पण एक तर पोरं काय म्हणा, दादा आज पेमेंट झालं का घर मालकाचं पहिलं मीटर टाका. बरं म्हटलं टाकी तुम्ही बाबा, मग आता काय पेमेंट
एक तर मला आहे ना तुमच्या दारामध्ये ना यायलाच बिलकुल आवडत नाही. तुम्ही ना सरळ तुम्ही माझ्या पोराच्या याच्यावर फोन पे करीत जा, नाही तर बाहेर वाट्यावर येऊन आवाज येऊन ना लगेच पैसे देऊन टाकीत जा.
का बरं घरी यायला काय प्रॉब्लेम तुम्हाला?
नाही नाही ती तुमची नीतिमत्ता साप नाही.
म्हणजे काय झालं आमच्या ते मत?
हा.
चला बाई, काम उरकते पटापट. आता हे झाडून घेते अंगण. हम्म.
एकच नंबर आहे, एकच नंबर आहे. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
ते ऐका ना,
बोला ना.
मा- मोठ्या मालकीनबाई कुठे आहे?
अ, त्या का बाहेर गेल्यात?
बाहेर गेलाय का? <laughs> बरं झालं, बरं झालं, तीच वाट पाहत होतो मी.
हम्म. कशाचे?
थोडस काम होतं माझं. <laughs>
हा मग मी तेच विचारलं, काय काम आहे बोला.
आपण मध्ये बोलू ना.
मधी का? अहो ते ना घरात ना कोणी नाहीये, तर त्यामुळे आपण बाहेरच बोलूयात.
नाही, थोडस माझं लय महत्वाचं काम आहे, मध्ये बो बोलू ना आपण.
नको नको, बाहेरच बोला तुम्ही, काय काम आहे बोला ना.
तेव्हा तो येऊन जाईल लगेच मा माग कुत्र्यासारखा. ऐका ना माझं.
कोण येईल कुत्र्यासारखा?
हा,
कोण?
तो मा मामाचा पोरगा.
हा का?
हा.
बरं तुमचं काय काम आहे मला इथंच सांगा, आदवीत नको काय, माझ्या आत्या घरात नाहीयेत.
चल मध्ये चालास. काही गोष्टी अशा कानात सांगायच्या राहत्या, तुम्ही ऐका ना माझं.
नाही नाही, एक काम करा तुम्ही ना अं, जावा, माझ्या आत्या आल्यावर या मग.
नाही, असं नका ना करू. चला चला मध्ये चला.
नाही नाही, अहो मध्ये काय आहे काम आहे?
या. अहो या मध्ये.
नाही नाही, मध्ये नाही.
अहो या, हो या मध्ये मध्ये या, मध्ये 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 या, मध्ये या, ऐका मध्ये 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 या.
अहो अहो हात काय धरताय माझा? मध्ये नाही.
ऐका जा काही गोष्टी तुम्ही.
अरे बाहेर होय, बाहेर या.
तू आला कबाब मी हड्डी.
मला वाटलंच होतं भामट्या तू भाड्या.
हा हा?
हा तुला किती वेळेस सांगितलं मी हा विषय सोडून दी.
ए ए
ओ ओ
शर्ट सोड, शर्ट सोड.
ए
तुला सांगितलं होतं ना मी विषय सोडून दे म्हणून.
क- कसला विषय आहे आणि तुम्ही दोघं इथं का डांगडिंग करायला लागले?
घरात घुसला कस काय तू? घरात कस काय घुसला? हा मालकिनीच्या सुनावर लाईन मारतो का?
लाईन?
गबस ना, गबस ना.
तुम्हाला हे बघ, तू शांत बस.
अरे नको बोलू, नको बोलू.
म तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
हे बघा, अं, हे ना एवढा चांगला नाहीये. मस्त मा मा पाहुणाचे मामाच पोरग आहे, पण ह्यो चांगला नाहीये.
तुम्हाला माहितीये का, हा आहे ना, हा याची पापी नजर आहे. हा तुमच्यावर लाईन मारितो.
हा हा लाईन मारायला आलता मालकीन, हा लाईन मारतोय तुमच्यावर.
नाही नाही, हा मारितो हा.
तुम्हा घरात घेऊन गेलता का नाही आता देव?
हा.
तीच तीच गोष्ट सांगायची तुम्हाला का याच्यापासून तुम्ही सावध राहा, हा तुमच्यावर लाईन मारितो.
नाही नाही, खोटं बोलतो यो. हे तुम्हाला आता हात धरून आतमध्ये ओढीत नेलं, बरोबर? मी बघितलं.
हेच सांगायचं होतं मला, हा नालायक आहे म्हणून.
तुम्ही दोघं काही नालायक आहेत का? काय कळतं का नाही तुम्हाला?
दोघांनी दोघांनी हाच फक्त हाच.
हे बघा ऐका.
मला आहे ना तुम्ही अं, आवडताय, अं, मा- माझं लय प्रेम आहे तुमच्यावर.
ऐकलं का?
याच्या नादी लागू नका, ह्यो भांगार आहे.
मी तुम्हाला वाचित होतो.
अरे तुम्हा दोघांना लाज वाटते का? तुमच्या दोघांचं लग्न नाही झालंय, माझं लग्न झालंय. काहीतरी बोलाय शोभला पाहिजे तुमच्या दोघांना.
माझं पण होईल ना, होईल ना.
ऐका बा, हे बा, मी काय म्हणतो, कसं आहे माहिती आहे का, कोणत्या वयात प्रेम होतो लोकांना, तर तुम काय अडचण काय तुम्हाला? दोघे आम्ही चांगले नाही दिसायला.
अहो तुम्ही कसं बोलताय?
हा बा, तुम्हाला सांगतो बा, हे बा, शपथ घेऊन सांगतो तुम्हाला मी बर का. हा मेलेला माझ्या आजी पंजाची शपथ, तुम्ही लय आवडत हो मला.
हे बघा, याला आहे ना गर्लफ्रेंड हाय, ह्यो
अहो
ऐका ना, बा हे बा हे बा, I love you,
तरी तुमच्या नादी लागू राहिलाय.
काय
ए उठ तिथून.
I love you.
हे बघ मालकीन, मला तुम्ही खरंच आवडताय. मी आल्यापासून इथं राहिलाय ना.
मला बी लय आवडत तुम्ही, ऐका ना, म्हणून तुम्हाला
याला गर्लफ्रेंड आहे मालकीन, याला गर्लफ्रेंड आहे. याच्या नादी नका लागू तुम्ही, भांगार येऊ लई.
हे बा, मी काय म्हणतो, दोन मिनिटं.
तुम्ही दोघं माझं ऐका, इथून निघून जा पहिलं, इथून निघा.
हा
नाही नाही, आम्ही नाही निघून जाणार इथून.
न- नाही नाही मला माहित नाही, माझ्या
नाही
अय तू जाय रे, तू जाय.
घरातून निघून जा
नाही नाही, हे मिल बाट के खाएंगे तो अच्छा रहेगा.
इथून.
अय
म- मिल बाट के मी काय आचार आहे का? मिल बाट के खाएंगे? हा
हे बघा, तो तुम्ही त्याला पण आवडता आणि मला पण आवडता, तुम्हाला कोण आवडत
मला
म- मी मी आवडतो ना, मी आवडतो ना.
दोघांपैकी? मी आवडतो ना तुम्हाला?
हा मी आवडतो की नाही, मी आवडतो की नाही?
अहो मला हातबीत कुठं,
कोण आवडत तुम्हाला? अहो पडशाल इकडे या, जवळ या.
ओ हातबीत नका लावू मला.
अहो, जवळ या.
अय हात नकलो.
दादागिरी नको करू.
तुम्ही लोक हात कसे काय लावताय?
मी
अहो माझं लग्न झालंय, माझं नवरा आहे, माझा नवरा बाहेर देशात कामाला आहे.
आपण जाऊ ना बाहेर देशात, मी तुम्हाला घेऊन जातो.
बाहेर देशात कामाला आहे ना, ऐका ना, तो पण नवरा ठेवा ना. मी थोडी आम्ही थोडी म्हणतोय त्याला फारकत द्या म्हणून. अहो एक नवरा ब- विदेशात काम करतो, इथं पण नवरा पाहिजे ना एखादा.
काही दहा नवरा करू का मी? लाज नाही वाटत?
दोन कर, दोन दोन दोन.
आमच्या अं, आप- अहो आमचे भाडेकरी आहेत, तुम्ही समजून घ्या थोडस. मला नाही असलं अजिबात आवडत नाही, मी त्या टाईपची मुलगी नाहीये.
अहो भाडे तुम्हाला म्हणतच नाही आम्ही त्या टाईपचे, तुम्ही तुम्ही नाही त्या टाईपचे, पण हा त्या टाईपचा आहे ना
हा खरं खरं प्रेम आहे, खरं खरं. घाबरे
बदमाश.
तू.
तुम्ही दोघं घरी जा,
हा तू घरी जाय रे, चला आपण दोघं आज जाऊ, ह्यो घरी जाईल.
तुम्ही दोघं घरी,
चला तुम्ही, चला तुम्ही माझ्या बरोबर, माझ्या बरोबर चला.
हात लावू नका मला तुम्ही लोक. मी तुम्हाला ऐकायचंय की नाही दोघांना घरी जा इथून.
तू निघ रे, निघ इथून. चला.
हे बा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला दोघांपैकी कोण आवडतं सांगा ना.
मी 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 मी
हे बा, ही गोष्ट ही गोष्ट ऐका ना, ही गोष्ट आपल्या तिघांमध्येच राहील.
तुम्हाला म्हणजे नाहीच ऐकायचंय माझं.
हा
तुम्ही सांगा फक्त, अं, दोघांपैकी कोण आवडत?
आता हीच गोष्ट ना मी तुमच्या बापाला जाऊन सांगणार,
मी आवडतो ना तुम्हाला?
बा बापाला
लक्षात ठेवा.
बापाला
हा घरी निघा,
नाही नाही, असं नका करू. अहो चुक चुक चुकलं आमचं. घरी घरी नका सांगू मालकीन, चुकलं, माफ करा.
मी तर घरी सांगणारच आहे.
नाही नाही, घरी नका सांगू ना.
लय हाग्या मार देईन हो, असं नका करू.
बघतेच आता, माझ्या आत्याला पण सांगते आणि तुमच्या बापाला पण सांगते.
तुम्हाला पसंत नाही का आम्ही तसं सांगा आम्हाला, दु, दुसरी पाहू आम्ही तिकडं आमच्या मोठ्या मालकीनं ट्राय करू आम्ही.
हा आम्ही दुसरी बघतो, दुसरी बघतो एखादी.
पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, एकाच बाईवर तुम्ही दोघ जण लाईन मारते, ते पण भाऊ भाऊ.
मीच मारित होतो.
भाऊ भाऊ म्हणजे माम माम भाऊ आहे आम्ही.
आज ज्या ज्याला रेटन त्याला भेटन
हा असं आहे ते.
काय म्हणजे
तस.
जो जीता, अहो जो जीता वही सिकंदर.
पोरगी काय खेळ आहे का तुमच्यासाठी?
बरं दाखवते तुमच्या बापाला आता सिकंदर कोण आहे तुमच्या मधले.
नका ना असं करू.
अहो ऐका ना, चुकलं हो हो.
अरे ए भाई अरे कुठं, ओ ऐका ना, ओ ऐका हो, काय गोष्ट ओ ऐका जाऊ, असं नका करू, असं नका.
अय यार घरी चालले, घरी नका हो, घरी नका हो. हो ऐका ना, ऐका ना हो हो मी- जा-
नाही नाही, काय काय केलं आम्ही तुम्हीच सांगा.
नीतिमत तुमची नीतिमत्ता साफ नसल्यामुळे ना तुमची नजरच लय गांड्याळ आहे, तुम्हाला सांगते.
हा? नाही तुमच्या घर नाही, आम्ही तुमच्या घरात येते नाही काही तुमच्या काडीची पिटी काडी मागत नाही, नाही तुमच्या भाजीपाला मागत का एखादी पोळी मागत. हा काय त्रास तुम्हाला आमचा? तुम्हाला दर महिन्याला भाडं देतोय. हा
नाही नाही पण ते तुमची ना नीतिमत्ता साफ नाही, तुमची नजरच लय घाणेरडी, तुम्हाला खरंच सांगते मी.
कस काय काय मी काय मी तुम्हाला काय बोललो का?
हा अहो तुम तुम्ही बोलायचा काय विषय, लगेच ते नजरेतूनच कळत ना.
अरे बघ,
एक स्त्रीला लगेच नजर कळती बापे माणसाची कशी. एखादी वांजबाई रस्त्याने चालली तरी तुमची तिच्याकडे खालीवर जर पाहिले तुम्ही तिला तारीख टिपायला लावशाल बसल्या बसल्या.
अहो मी मी रूम सोडून कुठे जातही नाही. हा.
तिकडे तुमचा सपाटा वाहू द्या, कुठं जा नाही तर नका जाऊ, मला घेणं नाही पण मा भाडं द्या.
म्हणजे? म्हणजे तर तुमच्या भाड्या पाय का आमच्या सपाटा करताय का काय राव? आम्ही मेले तुम्हाला भाडं कोण देईल मग? हा
सोडून देऊ आम्ही, आम्ही सांगू जसं काय आम्ही दहाव्यालाच लावलं, आमचे आमचे पैसे देऊन टाका बरं तुम्ही.
हा. देव देवावर देतो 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 तुमचं पेमेंट देतो तुमचं भाडं देतो आवर.
हा तुमचं काय काय मग मला नाही पटत या असं पानचटपणा काय असा.
आत्या
काय ग हे का म्हणून असे बोकड्या कुदत आले
भा-
काय रे
तेव्हा माग?
भाडं देऊन टाका.
सुट्टी झाली काय?
काय झालं, कमून रडती, काय झालं मला सांग.
भाषा काय रे सुट्टी झाली का कंपनीची?
हा पगार देऊन टाका ना त्यांना, महिना भरला ना त्यांचा.
पगार झाला का? मग पगार
हं.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, मला आहे ना इथं काही करमू नाही राहिलं
आत्या तुम्हाला माहिती या दोघांनी काय केलंय?
हा?
आता ना, मी अं, मी खाली करून टाकू
खाली खाली करू आपण आहे
हा.
आता, आपल्याला नाही राहायचे.
ना. फ्लॅट बघितलाय, वन बी एच के फ्लॅट.
ए थांब रे, थांबा थांबा, काय झालं?
हा आपल्याला नाही राहायचं. तू पोळं काढ पहिले, हि- हिला दाबून टाक.
आत्या हे दोघं ना घरी आलते आणि माझी छेड काढत होते.
हा कोण ये दोघं का रे, का म्हणून छेड काढीत होते,
हा
अयो अयो
का म्हणून छेड काढीत होते, का म्हणून छेड काढीत होते, का म्हणून छेड काढीत होते? काय केलं यांनी, काय केलं?
नाही मी नाही, आम्ही नाही काही नाही केलं.
लाव एक एक त्यांच्या लाव.
मारी ती तरी मला हे किती गोड वाटतं ग. मार मारा इथं
अरे काय
ये हे हे संस्कार आहे का तुमचे?
इथं मारा इथं.
तो म्हणतो मार, या बाई इथं मार म्हणतो पाय.
तुम्ही मला काय बोलून राहिले? दो, दोन मिनिटं दोन. काय रे तुम्ही कामावर गेलते ना? कामावर गेलते दोघे पण?
आली हिची पोरगी वाटतच नाही.
गप ना आता, गप ना, गप ना
ए बर्या, अरे आपण भाड्याने राहतो जरा.
लय गोड वाटत.
हा
आता तरी नीट राही ना. हे,
काय केलं त्या पुरीला तुम्ही?
हे पोरं काही गांजा
सांगितलं ना तिच्या आता
तो चूक केली,
बिंजा पेत्याक काय?
शांत बसता आता.
थांबा, मा- मी विचार मला
तो चूक केली.
नाही नाही मा सुनाल ते म्हणते हिची पोरे वाटतच नाही.
विचारतो वाटतं. थांबा मला विचारू द्या तुम्ही जातो. का रे तुम्ही कामावर कामावर गेलते ना?
इकडं वय ग.
तुम्ही आले कसे घरी?
हा
कामावर गेलते ना डबे बांधून?
कोण आम्ही ना?
हा
नाही आज सुट्टी आहे. तुम्हाला काय तुमचं तुम्हाला कळत नाही काय? तुमचं डोकं चालत नाही काय? बंद पडलं का?
अरे नार साहेब तू तुम्हाला बरे ड्युटी चालले का रे? खोटं बोलले तुम्ही अशी.
हा तर पक्का वान गुंगाऱ्या
सुट्टी राहते आज.
हा
दिसतो, खाली पाहतो, खाली मुंडीन पाताळ दुंडी.
अहो आत्या, अहो आत्या, आत्या तुम्हाला माहिती का काय केलं?
बाचा आहे तो मावाला.
ते काय म्हणतायत आमच्या दोघांना पण हा बोल, आम्ही दोघं पण अं, मिळून राहू. त्यांना लाज वाटते का? भाऊ येत नाही हे? हा
नाही असे बोलले तुम्ही, असे बोलले का रे गदडीच्या?
अयो
तुम्ही काय प्रत्येक प्रत्येक ठिकाणी गेले का रूम सोडायला लायच्या मला?
मला काय संबंध नाही.
हा
अं,
म्हणजे एवढे माझा टेले का,
हा
मला मला यांनी शिकवलं होतं.
एवढे माझा टेली हे?
अहो दहा रूम बदलायला लावली यायची मला.
मग यांना सरकारी एक दवाखान्यात नेऊन आटरून आणा ना.
हा काय करावं आता, माझ्या डोकं आउट झालं आता, काय सांगा माहिती मी काय केलं तू?
हा बाप एक ताराचा, पोरं दोन ताराचे.
अहो मी काय केलं मालकीन बाई?
अरे तू बी तसाच आहे रे, तू बी तसाच आहे.
तुम्हाला काय अनुभव आला?
हा मला माया अनुभव जर तुला सांगितले तू काय म्हणशील, तो या दोन चार बाचाडात द्यावा लागतील मग.
हा?
जमलं का तुमचं?
अरे गप्पाई मारा.
लाज आहे का काही तुला? काय लाज आहे का काही? लाज आहे, लाज आहे का तुला काही?
हा
या बा तुम्हाला
मला वाटलं आतापर्यंत अं, जमलं असं नाही.
नाही बाबा, मी तिकडे पाच सुद्धा नाही.
आमचं नाही जमलं. हे हे मध्ये आलं ना, यांनीच सगळी झक मारली.
पैसे टाक ना, भाडं दे.
अरे आमचे पगार वगैरे त्याच देतो ना,
हा
मला वाटते खाईल मी आता थिनगी टाकून देतो.
देतो पगार.
मी काय म्हणतो या बा, तुम्हाला मी सांगतो, यात माही काही चूक नाही. मी तिला छेडलं त्याबद्दल माफी मागतो. हा, याची चूक झाली माफी मागरे.
नाही, चूक नाही झाली
चूक कोणाची तुम्हाला सांगतो मी.
माझी, चूक झालीच नाही. मी उलट आहे ना माझं मन हलकं केलं.
हा हा
माझ्या मनातलं बोललो. सहा महिन्यापासून माझ्या मनात होत, मी बोललो.
अहो आत्या,
या बा तुम्हाला सांगतो,
उद्या तो बापाच्या मनात येतो, तो बाप बोलला तर मग.
माझ्याच बापाच्या मनात काय आहे तेच सांगतो तुम्हाला मी.
बोलला बो
ऐका एक मिनिट ऐक. माझ्या बापाच्या मनात काय आहे ना तेच सांगतो तुम्हाला. माझ्या बापाच्या तीन महिन्यापासून भाडं थकेले, बरोबर बरोबर आहे का नाही?
हा हा
मा बाप काय नाही माहितीये का, जर तुम्ही जर मालकिनीची सून पटवली तर भाडं द्यायची गरज पडणार नाही
का रे?
काय
असं मला त्यांनी सांगितलं.
काय म्हणला? काय म्हणला तू?
मी का म्हणलं असं?
काय म्हणला?
मी म्हणेल ते असं मरेल नाही हो.
हं काय म्हणला? नाही म्हणले मग तो कस काय सांगू राहिला?
का रे गदाडीच्या, का म्हणलं मी?
कसा काय सांगू राहिला
काय
का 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 म्हणलं का म्हणलं का म्हणलं मी का म्हणलं?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
हा
असंच बोलले तुम्ही,
सांग ना, कसं काय काय कस काय म्हणला?
त्या आईचा नाला धरते का?
हं
हा
बोलले
आत्या तुम्हाला माहिती का
म्हणजे बाया पाठवायच्या, घर मालकीनी पाठवायच्या, त्यांच्या सुना पाठवायच्या, आणि काय
आत्या
भाडं भाडं
म्हणतो तीन तीन महिन्याचं भाडं वाचवायचं.
अहो
मरल ते, मरल
हो
तुला टाकू का दाबून?
ते, मरल ते.
अहो मी इकडंच बसेल राहतो.
मा-
मी काय मी झोपत राहतो तेच जाते निघून ये.
हा.
हम्म ये लोकांच्या बाया वळ वळत्या घालायला तुले काय? हा
ती होय तिकडली तुम्ही ती पहिल्या ठिकाणची मालकीन दोनच दिवसात
तू मला सोपं नको समजू हं? या तोयवाल्या पिल्लांना समजून सांग, नाही यांना आळाप नाही घालीन शेळ्यांची.
हो मालकीनबाई, तुम्हाला आता झालं ना खरं खोटं, मग आता सांगा ना,
हा
काय?
मी आवडतो का नाही?
वय इकडं, वय इकडं, इकडं वय, वय इकडं, वय इकडं.
अहो आत्या, आत्या
ए पोरा, अरे काय याचाच गळा दाबू का काय काय नु?
ओ ओ मालकी तू बा काय?
मला पोरांना आवरात येईल का?
हा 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 ठेस ठेस याला, याला ठेस, यांनी चुकी केलेली.
अहो बाय काय चुकत त्याच्यात? हे त्या आईचा नालायक जावा तिची का?
बस सांगेल
अरे पोऱ्या काढ, पोऱ्या काढलाय का दुश्मन काढ?
हा? हा?
तू इकडं वय, वय इकडं.
अरे तुम्ही का त्रास मला?
मी आहे, मी आहे, तू तिकडे बाय, मी आहे.
अगं आता तू इकडं ये.
तुमची सूरज मला विश्वासात नाही वाटत.
म्हणजे
काय?
ती सारखी पळती पोरा
ती आ- ती आम्ही गेलो, ती म्हणली लगेच आत्या.
माहिती
मध्ये
हा
अहो आत्या,
पाहिलं का आता?
आत्या बोलली, आत्या.
हा आता चल चल चल.
आत कुठं आत चालला, कुठं आत चालला?
ती म्हणली आत्या.
हा त्या म्हणल्या बाता त्याचं काय चुकलं?
आत्या नाही, आत्या म्हणते आत्या.
आम्ही गेलो आम्ही गेलो आम्ही गेलो, मी हात हात धरला, तुल्ली आत्या.
मला काय माहिती? हा हा
आत या. म्हणलं हळू बोल हळू बोल, शेजारी ऐकतील.
हा हा
मग गेलो गेलो
हा म्हणजे बा आम्ही आतच येतो पण तू हळू बोल.
हा हा
हा
आहे ना, लय
मग आम्ही गेलो.
आणि आणि जेव्हा आत गेला मग म्हणे बाहेर चला बाहेर चला.
लईच आबरा दिसतो, लईच आबरा दिसतो.
तेव्हा झाल्या
म्हणजे
हा म्हणजे तो आवडला नाही म्हणून म्हणे बाहेर चला,
आले का? झाल्या आले का?
हा
झाल्या बाहेर आले का?
आणि तू आवडला म्हणून म्हणे आत या.
नाही ना.
नाही नाही, मी आवडलं नाही तुम्हाला? मी तुम्हाला मी
नाही नाही.
तू होतो का तिकडं?
तुम्हाला आवडलं नाही?
तो आहे मुळे सगळं हुकलेलं आहे. हा तू मध्ये नसता आला ना झक मारायला, माझं जमलं असतं मालकिनी
आता एक करा.
तुम्ही नाही एकमेकाचं कुठं आता.
सोबत. हा
हा
बरं मालकीन बाई, एक विचारू का? हा, आम्हाला मालकच दिसले नाही आजपर्यंत. मालक कुठे आहे सांगा ना.
याच्या घालू का गलात एखादी, याला काय करायचं मला मालक असू नाही तर नसू.
अरे तुम्हाला काय करायचं मालकाची काय करायचं?
तुम्ही आहे ना
मी आहे.
हेच हेच मालक.
नाही मी ये ना या रूमला मी आहे ना आता.
भाडं भारत यायची गरज नाही मग.
कवाय हा पैसे सोडील का?
मालक तुम्ही, मालक तुम्ही म्हणल्यावर.
मालकीला अवघड आहे. ते तिकडले मालक आहे, आपण इकडले झालो.
हा हा
ज्या रूम मध्ये राहतो त्याचे मालक आपणच, फक्त हे भाडं घ्यायला त्या.
भाडं टाका.
आत्या, मी काय म्हणते, ह्यांना नका ठेवू इथं.
हम्म. भाडं येऊ दे मग काढून देऊ.
नाही नाही
पण तो नवऱ्याला नको सांगू लगेच फोन करून, नाही तर मुळू मुळू रडशील आणि सांगशील.
हो आता निघायचं
मी काय म्हणतो, हे बा दादा, हे मंगळसूत्र गहाण ठेवून पैसे आणून देऊ.
नाही, आम्हाला नाही आवडली रूमी.
कोणता
कोणाचं?
काय?
तिचा आपला काय समज मंगळसूत्राचा
अरे तो बापाची बायको आहे का काय मी?
हा का तू ये
मा मंगळसूत्र टाकी सुटला गान.
म्हणजे त्याने रूम दिला आपल्याला राहायला.
मग
हा का?
हा
भाव चढले का काय पोरं, मला तेच कळा ना बाई.
बरं भाई, आपण आता आहे ना गावात वन बी एच के फ्लॅट बघितलाय.
मंगळसूत्र मावाला आणि तो बापाला सांगू राहिला का हिचं मंगळसूत्र गांठून हिचंच भाडं देऊ.
मला स्वप्न पडलं होतं का?
को
मी तो बापाची ठेवे लावू का काय मी?
मंगळसूत्र कोणाचं आहे
मावाल
तिच्या नवऱ्याचं आहे.
आणि कुंकू
माच नवऱ्याच.
पण नवराच नाही ना.
म्हणजे कसं आहे ते,
तुला काय करायचंय?
नवरा कुठं आहे?
तसं नाही ते तुला.
नवरा कुठं आहे नवरा?
अरे तुला माहिती का कुंकू धान्याचं आणि मंगळसूत्र येड्या बियाण्याचं दिसतंय, तसंच आहे काहीतरी घोळ.
हे बाबा येडा.
तुम्हाला म्हणून राहिला काय?
नाही मला नाही म्हणणार, माझ्या पोरं लय आसरा भाई.
कारण
मग ते तर संशय घेऊन राहिले.
ते तुम्हाला म्हणून राहिले, तुम्ही घातले कोणाचं असं माहिती ते.
तुम्हाला तुम्हाला हम्म
येड बियण मग दुसरं कोण येड?
नाही नाही नाही
हा
नाही अजून कुठं जमलं तुमचं?
मी का घातलंय
चान चान पान नको करू, पैसे दे चाल. ए बाई इकडे रे, तिकडे चालला कुरमत कुरमत.
बरं ऐक ना, आपण गावात फ्लॅट बघितलाय, ही रूम नाही आवडली मला. चला
दुसरे
नाही नाही, ए, मी काय म्हणतो,
भाडं टाक आणि कुशाल तो वाटुळ कर, टप्पा होऊ दे तिकडे तुझा.
तिकडे लिप लिप आहे ना वर जाय यायला,
हा
हा
लिप आहे ना वर जाय यायला.
पहिले चलाय
लिप लिप लिप
का रे मला लय चढा उतराय त्रास होतोय, खाली तळालाच का?
पहिले चलाय पहिले चलाय चल.
लाईट गेल्यावर अटक येऊन जाईन अगोदर मरून
हा चला चला चला.
चला.
त्याच्यामध्ये.
सामान
बरं चला येतो मग आम्ही,
कुठं
आपल्या आपल्या फाटका आमच्या फाट
पाव पाहून येतो.
भाड?
हो
पाव आमचं
सामान आहे ना आमचं,
ऐका ऐका हे बा,
सामान आहे मध्ये.
हा हा
चार गोदाडे आहेत
ऐका, आमच्या फाटक्या गोताड्यामध्ये आहे,
हा
हं. त्या काय करू भाऊ त्या गोदाड्या?
भाडं नाही दिलं तर जमा करून घ्या. हा,
नाही ना दुसरं वस्तू आहे ना आपल्याला
हा का?
आहे ना तिथं हे पेटीन ते ना
मला मागायचं, इटर आहे, नळ आहे.
नळी.
हं.
बरं ते
आमचेच बा.
काय नाही नाही, आम्ही आलेलो होतो ते.
मग तुमचं काय घरामध्ये?
बरं ऐका ना, ते ऍडव्हान्स द्यावं लागेल तिकडं, तुमचं भाडं देतो उद्या परवा.
हा तिकडे पाव पाच एक हजार द्या अजून
हा?
काय?
तू निघतो का?
ते समोरच्या.
निघतो निघ
होय तिकडच्या रूमचा ऍडव्हान्स दिला असता पाच एक हजार, पाच एक हजार देता का?
निघतो का तू?
तेव्हा ते कंबर मोडलं काय?
जाय रे, डोकं नको खाऊ, चाल निघा.
त्याचं कंबर मोडलं काय दादा?
चाल अशी गाडी
तुमच्यामुळे मला रट्टे खायची पाळी केल्या.
लगेच कुलूप लावून घेते मी घराला.
ओ, आओ, सोडा.
ही.
ओ
तू मला धरून चाल ना.
हा.
तो स- लावीन ना तुला तारीख ती पाहिला. तिकडे घरी जायचंय आपल्या आपल्या इकडे घेऊ लॉक लावून.
हा.
चाल, पॅक धर मला. तुला तू उचलून नेतीन बाय कावा निकच.